नमस्कार मित्रांनो, Tushar Shinde Vlogs पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पुण्यामध्ये शिवाजीनगर येथे भीमथडी यात्रेमध्ये आपण आलेलो आहे आणि इथे बघू शकता येणाऱ्या लोकांचं कशा प्रकारे स्वागत केलेलं जातं आहे. तर मित्रांनो, चला भीमथडी यात्रेत जाऊयात आणि बघूयात कशा प्रकारे सजावट वगैरे केलेली आहे. तर मित्रांनो, आपण आतमध्ये चाललेलो आहे आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही की कशा प्रकारे इथे सजावट वगैरे केलेली आहे. तर मित्रांनो, ही भीमथडी यात्रेची खास स्वरूप आहे. तर इथे फ्रंटलाच कडकनाथ कोंबडा, अजून वनराज कोंबडा, प्राणी, बकऱ्या वगैरे ह्या सर्व वेगवेगळ्या जातीच्या ठेवलेल्या आहेत. कारण येणारा प्रत्येक व्यक्ती ह्यांना पाहू शकतो आणि बघू शकतो. इथं वटवृक्ष कशा प्रकारे भारी सजवलेला आहे पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, इथे बकऱ्या वगैरे साईडला लावलेल्या आहेत. तर मित्रांनो, चला आतमध्ये जाऊयात आणि भीमथडी यात्रेचा आनंद घेऊयात आणि सर्व माहिती तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, इथे भीमथडी यात्रा ही दरवर्षी डिसेंबर महिन्यात नाताळाच्या टायमिंगला भरली जाते. ही भीमथडी जत्रा राष्ट्रवादी पक्षाकडून जमवली जाते, भरवली जाते आणि एकोणीस वर्ष, गेल्या एकोणीस वर्षापासून ही भीमथडी यात्रा भरवली जाते. तर ही भीमथडी यात्रा याकरिता भरवली जाते की खेड्यागावातून येणाऱ्या महिला, ज्यांना उद्योजक व्हायचं असतंय, ज्यांना प्लॅटफॉर्म तयार करायचा असतोय, ज्यांना मार्केटिंग करायचे असते, गावाकडे काही वस्तू बनवल्या जातात पण त्यांची योग्य प्रमाणात वाटचाल नसल्यामुळे आणि महिला असल्यामुळे त्यांना त्यांच्या वस्तूला हमीभाव मिळत नाही. परंतु हा एक एकदम चांगला प्लॅटफॉर्म आहे की ह्या भीमथडी यात्रेमध्ये महिला आल्यानंतरनं त्यांच्या वस्तू विकू शकतात आणि त्यांचे मार्केटिंग करू शकतात आणि त्यांचा बिझनेस हा पुढे घेऊन जाऊ शकतात. तर मित्रांनो, ह्यासाठी इथं हे भीमथडी जत्रा भरवली जाते. तिथं प्रत्येक वस्तू विकली जाते. तर इथे डोक्याला लावण्याच्या केसापासून, आयुर्वेदिक तेलापासून ते नखापर्यंत जी गोष्ट मानवीला शरीराला लागते, जसं की लोणचे असतील, पापडा असेल, अगरबत्ती असतील, बेल्ट पॉकेट असतील, इतर गोष्टी खायच्या प्यायच्या शेंगदाणे वगैरे जे बी काय असेल, जे काही बनवले जातात. तर हा आहे भीमथडी यात्रेचा मॅप. जवळपास तीन चार एकरामध्ये असतो. तर बघू शकता हा भीमथडीचा पूर्ण ग्राउंड एरिया. तर ही तर ही ह्या साईडला खायच्या पद्धती असतात, कारण सिटीमधल्या लोकांना चुलीवरचं जेवण वगैरे भेटत नसतं, त्यासाठी इथं चुलीवरचं जेवण वगैरे सर्व प्रकारचं भेटत असतं. तर आता सध्या बंद आहे, बारा नंतरनं चालू होतं, कारण आता आपण सकाळी तुम्हाला थोडीफार माहिती देतो ह्याबद्दल. तर इथे नाश्त्याची सोय असते, जेवणाची असतं, व्हेज नॉनव्हेज सगळ्या प्रकारचं जेवणाची सोय असते. इथं खूप सारी गर्दी असते. येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणच मित्रांनो, तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या.